पुरवीन.
तुला जोडीना सडकाला फिरवीना, तुला जोडीना काळ्या रानात फिरवीना,
तुला जोडीन साऱ्या पांदीला फिरवीन.
फिरवी.
पांदीला फिरवा का दोबड फिबडेच का गं?
येताना कशाने आला होता?
हे? तुझ्या मायची होंडी तुझ्या
आणि तुझी माय हातात शिंगाची होती का? आता कस घेऊन गोरा आणलं गोष्टीला म्हणाले, तुला नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही म्हणाले हो.
कुणाला मायले तुला तुला बघ बर काय म्हणीस, कान उपसून काढीन.
तुला कुठं, तुम्हाला कुठं म्हणाले हो? का तोंड बुच ठेवतोस का? नाही ठेवताव का म्हणायचं?
ठेवतोस का? मच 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 करू नको. हा आगड तगड बोलायची वाटत नको मायचे.
आई
अगं माझ्या जीवाला तू म्हणा
हा, माझ्या जीवाला तू, तुझ्या जीवा, तुमच्या जीवाला एका शब्द जातोय गडे बाईचा.
कल्ल्यात हात घालून कनी, हे बघ कल्ल्यात हात घालून जी बोलून काढीन.
गड्याला सपादून घे जावं. आई काढून फेकून देऊ नका.
का बरं का
2 महिने झाले लुसलुस करायला, भाजून खावाय.
कान पाणी मिळणार का?
नरड चरचर करायला 2 दिवस झाले तुमचे.
हा सर्दी झाली म्हणून म्हणाले. हा मल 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 करू नको. हे बघ अगं आपल्या दोघांचं हितगुज म्हणाव, माझं हितगुज तुझ्या पाशी.
हा होय की माझा गोमत तुझ्यापाशी.
गटूड बांधून उशाला घ्या तर टाकले वास येतोय.
सुन टाकायलेस काय तुझ्या माईचं रांडरू तुझ्या.
गोष्टीला म्हणाले, गोष्टीला येत तुम्हाला नाही, गोष्टीला म्हणाले.
हा मल्ल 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 करू नको. हे मग अगं आपल्या दोघाचा भाव आपल्या.
हा होय की माय, आपल्या दोघाचा जोडा.
हा बचपन में खेल गमाए, तरुणपन में काम, अब तुम कब समरोगे कहे तो दशरथ राम.
हा होय की, आपल्या दोघाचा जोडाच की.
आपण दोघं आत्माची लेकर.
हा होय की माय, हो काय तुम्हाला लहानपणच तुम्हाला माहित आहे का?
हा एका जागी. हा
हो का, आपण आत्म्याचे लेकर, आपण एका ठिकाणी खाली आले,
हो आपण एका जागी खेळलो, एका शाळेत गेलो,
एका दप्तरामध्ये शाळेमध्ये गेलो, एका तांबणामध्ये आपण जेवण केलो, एका तांब्यामध्ये हागायला गेलो.
एका ताटात मध्ये जेवलो, जेवण केलो. हे तुला नाही तेच उकरून काढते.
लहानपणी लहानपणी लहानपणच लहानपणी लहान
हे मग अगं मल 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 बोलत जाऊ.
ध्यान येते, ध्यान येते.
बाईने शिळीने पाला खाल्याने बोलत जाऊ.
आई
गड्याच्या पुढे बाईने आवाज करत जाऊ.
हा तिकडं करते बोट नाकात घालशील.
हे बघ तुला सांगू ना, माझा बोट दाखवायची नागा बोलायची गरज नाही.
हा हात काढ, हात काढ, हात काढ. ये लेकर टुळू टुळू बघायला तर हात काढ.
तुला अजिबात अक्कल नाही बघ.
नेकर सध्या लाज वाटत नाही बघा.
हा
सध्या येतं की म्हैस खेटल्याने खेटीत राहते या.
अगं आपल्या दोघाचा जोडा
आई कोडाला म्हैस खेटल्याने खेटायलाच बघत आहे कवा बी. लांबो लांबो, तुझ्या तोंडाचा वास यायला लांब हो म्हणाले.
तुला कनी अजिबात अक्कल नाही. मी महादेव तू ग पार्वती पार्वती, मी
गम गम.
पार्वती
विठ्ठल तू ग रुक्मिणी.
तुम्ही लिंबाकाचा मसोबा, म्या लेकर गिळायची सटवाई.
रुक्मिणी.
नाही लेकर पूजा हाय.